नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता भूमीला मात्र रागिणीवर संशय येतो, त्यामुळे ती सांगते की मी मीटिंगला गेले होते आणि त्याच व्यक्तीला ती फोन लावते, फोन स्पीकरवर ठेवते. मी तुमच्यासोबत किती वेळ होते हे ती समोरच्या व्यक्तीला विचारते, तेव्हा तो व्यक्ती टाइम सांगू लागतो, गेले दीड तास आपण मीटिंग करत होतो आणि तुम्ही माझ्यासोबत होतात. आणि हे ऐकून मात्र आता भूमीला तरीही रागिणीवर विश्वास बसत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पौर्णिमा मात्र भूमीचं बाळ पारितोषच्या घरातनं चोरते, त्यामुळे इकडे अमोली आता खूपच पॅनिक होते आणि आता ती भूमीला जाऊन खूपच त्रास देऊ लागते. माझं बाळ कुठे आहे, दे आत्ताच्या आत्ता, असं म्हणून आता त्या दोघींमध्ये पुन्हा हातापाई होऊ लागते आणि इकडे मात्र रागिणीला या गोष्टीची फारच मजा येऊ लागते. दुसरीकडे रागिणी मात्र सिस्टरला भेटायला येते आणि सिस्टर तिला सांगू लागते, मी जास्त दिवस इथं नाही राहू शकत. तेव्हा रागिणी म्हणते, तूच काय इथं फक्त मला तुझीच काळजी नाहीये, माझी पण आहे. आणि त्या दोघीजणी बोलत असतात. तेवढ्यात मात्र तिथे इन्स्पेक्टर आणि भूमी दरवाजा तोडून आतमध्ये येतात आणि हे बघून मात्र आता रागिणी आणि तिथे उभी असलेली सिस्टर मात्र आता त्या दोघांना बघून प्रचंड घाबरतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.